तो कुठे परतू चल येतो का नदीवर आंघोळ करायला काळू नदीवर आंघोळ करायला येतो चढ येतो ना चढ काकून आलेली आज काकून आली का कुणी काहीच आणलं नाही तुला नाही आज वैजू पण नाही आली शव खातो का तू वैजू ये कुठे वैजू कुठे कुठे वैजू वैजू कोणजू वैजू कोण आहे वैजू का बोलतो परतू कुठे परतू कुठे परतू काळ्या कुठे परतू कुठे कुठे काय रे काय कर मॉलिश करायला लावले तुझे <laughs> वरा वाटतंय तुला काळ्या काळया तू घरच्यांशी बोलाय रागावलाय का काय रे रागावला आज काळ्या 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 काय काय का आवडते तुला काय काय खातोय तू वटाणे खातो वटाणे डाल कोथिंबीर खातोय का काय काय खातोय तू बटाटे खातो का तू बटाटा वडा काय रे बटाटा वडा खातो आहे हां आवडत नाही तुला खातोय तेलकट त्याला द्यायला नाही सांगा कोण येतात ना वडे मी ते टाकला होता वडे देऊ नका तुला काय तेलकट खात नाही तू खातो का